वियान भाई, कुठं मासा आहेत भाई?
इथं.
याच्यान
हा व्यवस्थित.
बघू कुठला मासे भेटला. त्याच्या पिशवीमध्ये मासे आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी.
हा.
बघा, एक तिलापी मच्छी भेटलेला आहे.
हा.
एकच मासा भेटला पहिला फर्स्ट. साईज पण चांगली आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी जीवन मुफी Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या शेतावरती. शेतावरती बघा पाणी आहे अजून शेतामध्ये. आणि मित्रांनो, पावसाचं पण पाणी असल्यामुळे मासली याच्यामध्ये भेटण्याची शक्यता आहे. जर मासली भेटली तर तुम्हाला दाखवतो. आम्ही इकडे बारीकसं जाला टाकले या साईडला. ओमकार भाई इकडे थोडंसं पाय घालवतं, मासं गुंतू शकतात जाल्याला. बघू, तुम्हाला दाखवतो. जाला पण आमच्याकडे एवढा भारी नाही, थोडंसं फाटलेला आहे. तरी पण मित्रांनो मासं लागतात, छोटे छोटे मासे लागतात. जर मासे लागले तर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा, इथं झोला मारला होता आप्पांनी, आता मा जाली फिरवली होती. बघा इथं चिलाबी मासे भेटला. मासा आहेत बघा
पडले.
इकडे, मासे टिपत आहेत आहे, मासे टिपत आहेत बघा, बारीक बारीक मासे आहेत. शेवली पण भरपूर आहे. डबल झोला मारतो आता. आता बघू मासं बहुतेक भेटतील, कारण की याच्यात इंग्लिश मासं पण आहेत. बघा हे बघा किती भरपूर मासे आहेत बघा मित्रांनो. बारीक मासे बघा किती आहेत ते बघा. हा बघा मित्रांनो, इथं मासा आहे बघा एक. हे बघा इंग्लिश मासा, कारण की जालीमध्ये भरपूर मासे येतात. हा बघा इंग्लिश मासा आलेत.
दादा है ना,
हा बघा इंग्लिश
चालू ठेवतील ना असं.
बघा, हा इंग्लिश मासा बघा,
पकड़ा दादा, डाल दादा, डाल बाल्टी में डाला दादा के क्या निकलते हैं।
दाखव रे. हम्म बघा हे एक मित्रांनो, आमच्या आम्ही काय बोलतो माहित का मित्रांनो, याला करवाल बोलता हो. लेकर मासा किती मासे भेटले आपल्याला
आपल्याला बघ बाई. आपल्या आता
घेऊन आलं बघा जोडल्यान झोला मारतात मित्रांनो. आपा आहे आमचा समीर त्यांचा. इकडे नाना सुद्धा आल्यात. हे बघा,
सभी डाल रहे छोटा भी.
चला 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 चला, इकडे पाठीमागे झालंय आप्पा तुझ्या. हा चला बघा आता डबल उचलतील झाली. मासं भेटतील मित्रांनो, मासं काय याच्यात भरपूर आहेत.
पैसा होतो तो.
चला चला, बरोबर वाटतंय.
आला आला आला.
झालं बरोबर काम.
मला येतो.
इंग्लिश मासा भेटलेला आहे, रपट्या रपट्या इंग्लिश भेटला मित्रांनो जालीन. एक इंग्लिश मासा दाखव जरा, मोठा आहे बघा. साईज बघा, साईज बघा, साईज.
ठेवू ना. थांब थांब थांब, सोड सोड सोड.
आपा दाखव, आपा दाखव.
फोडतो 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 फोटो किती ना फोडतो.
हा बघा कसला इंग्लिश मासा आहे मित्रांनो, बघा इंग्लिश.
चल चल चल, खाता खाता जायचं आता. ये ये.
विमान डाला ना त्याचा.
बघा इथे दोन मासे लागले मित्रांनो. आम्ही जाला टाकला होता निघूत. बघा दाखव करा. हा बघा दांडी मासा मित्रांनो <laughs> जातील. बघा इथे एक मासा लागला मित्रांनो, करवाल. जास्त गावठी मासे आहेत मित्रांनो याच्यामध्ये. साईज बघा, साईज मित्रांनो, एक नंबर साईज आहे. बघा अजून मासं भेटतील इथं, बारीक बारीक मासं टिपतं तिकडं. आणि याच्यात मासं बघा मित्रांनो, बाबा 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 आज कामच काढलंय बघा. किती मासं बघा, हे बघा इंग्लिश मासं, दांड्या, करवाली भरपूर आहेत मित्रांनो. बघा दोन मासे इथं लागलं, इथं ठेवलं होतं आपण.
बाकी सर्व करवाली बिरवाली लागले आपल्याला. आणि याच्या पण मच्छर झाली म्हणजे भरपूर बारीक मासे येत आहे. मित्रांनो बघा तिथे एक लागलाय मासा, तुम्हाला दाखवतो बघा. बहुतेक करून लागले असेल मासा, चेक करता आता तात्या. बारीकसा लागलाय.
येईल का इकडे?
अरे हे बघा, हे बघा दांड दांडकुली मासा भेटला, दांड दांडी मासा कसला
आता नाही कुठे.
चल घरी ये बा, ये बिले. हो बा.
साडे
भेटली बघ.
होती हो तुमचं जेवण आहे ना?
बस बस का?
ते बा आप्पा माग पण आहे बघ, माग लागले हो. ते बा, हे बघा,
ठीक आहे, चालू आहे.
तू घेते बाला. थांब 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 थांब, पोट नको, थांब.
हे दांडे,
हा का
हा बघा दांडे लागले बघा जाल्याला. हा इकडे जाला असा टाकलाय आणि हा इकडे पाण्यात खेळतो.
सायकल घे.
आला आता मयंक भाई आपल्याला भेटलेला आहे रस्त्यान, गाडीवर आपण चाललेलो आहे. चला अड्ड्यामध्ये.